आणि गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या बघा गा बिंदोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावर लक्ष द्या हुजू सुंदर गाडी भुंगा आणि पळतोय इकडे अर्जुन आणि सर्जा पळतोय कोण होतो सुंदर अशी लढा सुरू आहे शेवटच्या शाळा कोण बाशी मारणार अतिशय सुंदर आणि आता आल्या शर्तीमध्ये डावी साईडच्या धन्यवाद सुंदर गाडी पाहिले ज्या हनुमान प्रसन्न कुमार आयुष अमर मानी भोपरकरांचा अर्जुन पाहिला पब्लिक न त्याच्या सोबत पाहिला मैदानी तोप घोटकरांचा छोटा सर्जा किंजोरचे गोळाचा मानकरी आपला हार्दिक अभिनंदन संदीप बाई माली भोपर मोनीश चिंतामन शेख माली मोहनिश चिंतामण आणि भूषण चिंतामण पाहिले उसरगायना एक्कावन हजारचं बक्षीस त्यांच्याकडनंच घ्या आणि कॉमेट्रीवाल्या पाचशे रुपयाचा बक्षीस आपलं हार्दिक अभिनंदन सुंदर गाडी पाहिले राणा आणि सहोटकरांच्या सर्जाची गाडी आणि शत्रुघ्न मात्रे भालगाव हे दोन बिंजोरचे गोळाचे मानखरे आपलं हार्दिक अभिनंदन गाडी बघा समोरचे प्रेक्षक